कोल्हापूर जिल्ह्यातील एक मोठा नेता इचलकरंजी शहराचे आमदार प्रकाश आवाडे यांनी नुकताच केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या पक्ष प्रवेशामुळे इचलकरंजीची जागा भाजपला जाणार व प्रकाश आवाडे यांचे चिरंजीव राहुल आवाडे हे येथून भाजपचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित झाले आहे. प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांच्या पक्ष प्रवेशाबरोबरच भाजपचा महाराष्ट्रामधील पहिला विजय हा निश्चित झाला आहे. काय आहेत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाची गणिते, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. प्रकाश आवाडे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे आमदार, तसेच त्यांनी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा काम केले आहे. त्यांचे वडील कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी इचलकरंजी शहराचे दोन वेळा प्रतिनिधित्व केले आहे. तसेच लोकसभेमध्ये सुद्धा कल्लाप्पाण्णा आवाडे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून गेले होते. आवाडे कुटुंबियांचा इचलकरंजी शहरावरती वर्चस्व आहे. इचलकरंजी इचलकरंजी महानगरपालिका, जवाहर सहकारी साखर कारखाना, कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँक, तसेच आवाडे यांनी मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून इचलकरंजी शहरामध्ये सूतगिरणी व्यवसायाला चालना देऊन शहरामध्ये सूतगिरणी कंपनी चालू केल्या. या सर्वांच्या माध्यमातून आवाडे कुटुंब इचलकरंजीच्या राजकारणामध्ये कार्यरत आहे. गेली अनेक वर्ष इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व हे आवाड आवाडे घराण्याकडे आहे. पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे असलेले आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश करत आपली उमेदवारी निश्चित करून घेतली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये इचलकरंजीमधून प्रकाश आवाडे हे यांचे चिरंजीव राहुल आवाडे हे भाजपकडून निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. तशा प्रकारे भाजप पक्ष नेतृत्वाकडून आवाडे यांना ग्रीन सिग्नल सुद्धा मिळाला आहे. राहुल आवाडे हे ताराराणी पक्ष व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून इचलकरंजीच्या राजकारणात गेल्या काही वर्षांपासून सक्रिय आहेत. येत्या विधानसभेमध्ये आवाडे घराण्याची तिसरी पिढी इचलकरंजीमधून निवडणूक रिंगणात उतरणार आहे. आवाडे यांचे पारंपरिक विरोधक माजी आमदार सुरेश हळवणकर हे सुद्धा भाजपमध्येच आहेत. या दोन्ही विरोधकांमध्ये भाजप पक्ष नेतृत्वाकडून समन्वय घडवून आणला असल्याचे समजते. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आवाडे यांच्या विरोधात प्रबळ असा विरोधक अद्याप तरी निश्चित झालेला नाही. महाविकास आघाडीकडून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघावरती काँग्रेस तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या दोन्ही पक्षांनी दावा केला आहे.
दोन्ही पक्षांकडे आवाडे यांना आव्हान निर्माण करेल असा उमेदवार अद्याप तरी मिळालेला नाही. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून माजी आमदार अशोकराव जांभळे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तसेच काँग्रेसकडून नगरसेवक संजय तेलनाडे तसेच अजून दोन उमेदवार येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आमदार प्रकाश आवाडे व माजी आमदार सुरेश हळवणकर हे दोन्ही विरोधक एकत्रित आल्यामुळे राहुल आवाडे यांच्यासाठी यंदाची निवडणूक सोपी आहे. सध्या तरी येथे राहुल आवाडे यांचे पारडे जड वाटते, त्यामुळे विधान इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून भाजपसाठी हा पहिला विजय निश्चित झालेला आहे. तुम्हाला काय वाटते, येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये इचलकरंजीमधून कोणत्या पक्षाचा उमेदवार विजयी होईल हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.